नमस्कार मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 13 जुलै, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तर तुम्हाला मित्रांनो चाळीसगाव बाजाराचे प्रसिद्ध असे व्यापारी अन्वर शेठ यांचे तुम्हाला लाईव्ह सौदा वगैरे दाखवणार आहे आणि त्यांच्या दावणीची तुम्हाला शेती कामाच्या जोड्या वगैरे दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
असं व्यवस्थित सांगू का?
बरं कवडाले तर
तुझं किंमत सांग, त्यांनी ऐकू दे ना.
तुम्ही एक आकडा सांगा ना.
आज केलं नाही काय रे, काय सांगायचं तुम्ही? कथा कथा
बरं बोल कवडाले
मागा रे,
सांगा आता ते काय.
माग ना तू माग, तुम्ही मागा पहिले, मग आम्ही त्यांना मजा करतो काही तर करी. पुन्हा परत मग मागा चला तुम्ही 50,000
असं माग ना ते ना मग काय एक पाचले अरे 1,01,000 ले. बरं कवडाले
55,000
बरं 95 ले.
बोला ना.
आता काय सांगू.
55,000ला मागून आले दादा ही जोडी.
55ला मागताय का?
55ला मागताय, फायनल सांगितलेले आपण 95,000.
95,000 रुपये सांगितलेले.
अरे काय नाही, एकच विकू आपण 1,01,000ला. एकच विकणार 1,01,000ला. तिकडचं वासरू हा रेशीमचं आहे ते.
खरी गोष्ट आहे. रेसिंगचं आहे का? अरे वा,
हा लाखाला जोडी मागताय पण एकच विकणार आहे, एकच हे वासरू. हा रे चला आता पुढे या बरं दावणीवरून जरा.
झालं झालं आमचं
नाही इथे या ना, घेऊ नका ना.
नाही म्हणा आता जाऊ दे.
विषय झाला.
अरे इथे या ना तुम्ही.
नाही गेला त्यांनी मुद्दाम ऐकलं.
अहो आम्हाला पाटील
लागा सर्व घ्या.
बरं 85 ले.
आम्ही नाही दुसरंच ऐकलं आणि गेला तो पुढे
बरं तुमची काय अपेक्षा आहे बोला ना.
सांगितलं ना भाऊ, सांगितलं.
बोल ना कवडालेस.
आज सांगा ते 55,000 रुपये.
55,000ला मागताय, 81,000 सांगितलेले.
बरं बरं बरं,
बरं काय म्हणणं काय तुमचं फायनल? फायनल
नाही ना आता ते आपण काय बळजबरी थोडी करणार.
65ला मागणी झालेली त्यांची. बरं घ्यायचे तुम्हाला फायनल एकच सांगू 75ला. बरं काय बोलता, फसले का बोलून? नाही नाही ते बी विचारायला पाहिजे ना.
कसलेले
एखाद्याला वाटतं आपण जास्त मागून घेतले बा, तरी आपण नोट वापस देऊन टाकू, तसं काही नाही.
बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे त्यांची बी समाधानी झाली पाहिजे मनाची.
हो ना, हो ना,
हा इथे गिऱ्हाईक आला म्हणजे कसं आहे, आपण ताव मध्येच देतो आणि ताव मध्येच घेतो, असं काम आहे आपलं.
घेतो. बरोबर आहे.
रेल्वे तिकीट आहे इथं, जनरल बोगी आहे इथं.
रेल्वे तिकीट आहे, बरोबर आहे.
हा
<laughs>
हे 55-60ला मागताय, फायनल 75,000 सांगितलेले. हा वासरांचा व्यवहार एकदम 4-4 दात 6-6 दात वासर आहे.
चार चार सहा सात आठ वासरे.
हा हा
पुढे आकलायचे.
एकच नंबर राम श्याम आहे. इकडे वळू. दोघं बैल दिसू दे त्यांना. त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट नाही. बोला काका, कुठले आपण? हा पा हे 60,000 केले फायनल.
जाय जाऊ दे, त्याच विचारच बी नाही, जाऊ दे, मर दे, देणं होतं
हा कुठे चालले बैल?
त्यामुळे
श्यामवाडी.
श्यामवाडीचे, गणेशपूर श्यामवाडी.
श्यामवाडीचे. बरोबर
हे बैल मागितले 60,000ला, फायनल 71,000 सांगितलेले. व्यवहार एकदम जवळ आलेला आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
जाऊ दे, देतो आते देतो त्याचे बैल एक गोडावर चढायचे मग
आता नाही, आता व्यवहार बस दादा.
असं
मी.
हा.
जाऊ दे,
बरं 70ले
दे रे जाऊ दे, 60 नाही.
दादा हात सोडून घ्या, ज्याने हात बांधलेले असेल व्यवहार थोडं थांबून जातो. दादा हे 61,000ला मागून आले, फायनल 70,000 सांगितलेले आपण.
नाही नाही
फायनल
हा
61,000 रुपये सांगितले. 70,000 रुपये सांगितले 61ला.
रामन श्याम. बरं मी काय म्हणतो, बोवणीचा टाइम आहे, व्यवहार करायचा आहे.
आता होऊन जातं रे,
बोला बरं.
करा ना, करणार का
होऊन जातं रे.
नाही म्हणणार ते.
काहीच नाही
मी त्याच
70 69
नाही नाही
जाय तू 60ले मार थापलाय होईल
नाही ना, 60 लेवाल नाही.
आहे नेमनाचे फक्त वखरले चालायला पाहिजे, तेवढी बोली ठेव जाऊ दे, मोर देना, जाऊ दे ना, गरीब माणसं.
फक्त बोला नेमन, नेमन बोला फक्त. कवडाले तस फायनल.
फायनलच आहे ना हो.
आज मग दोघं काम नाही करा ना, तो गडी गोडावर नाही चढ राहणार तेल का
इथं फक्त रोख पाहिजे, रेल्वे तिकीट आहे,
रोख नाही पैसा, अर्धा पैसा भेटतील तुली, अर्धा खुल्ला
नाही, यांना मला एवढे सांगेलच नव्हते.
रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट रोख पाहिजे.
शनिवारी रोख नाही वखरल्याची बोली राहील.
ते वरच्या याला भरावं लागणार आहे. हा, मी एवढे नव्हतं सांगितलं त्याला.
त्या 57 तेच म्हणतात ते पिसानं काम नाही मग.
दादा धन्यवाद मागितल्याबद्दल. ही तुमची नोट घ्या. 60ला मला घ्यायला नाही येते, फक्त द्यायचे तुम्हाला. 60 61ला मागताय, फायनल 69 सांगितलेले आपण.
फक्तच काय मग तुमले पहा, तुम्ही काही इच्छा
बरोबर.
हा थोडंफार व्यवस्थित बोलल्यावर व्यवहार होणार आहे, व्यवहार तोडायचा नाहीये.
होत आहे तुम्ही करा बसा काय तुम्ही.
व्यवहार मागून आले, ज्याच्या नशिबात राहिला त्याला मिळाल मग.
इकडे आणा नोट, इकडे या. द्या, जाऊ द्या तुम्ही काय येवा तोडून आहात भाऊनी करा सकाळी सकाळी.
ले पुढे ले, पुढे ले.
जाऊ द्या, अर्ध्या भाऊ एकाने कधी मध्ये जाऊन रोज आम्ही फिरत बावडत.
नाही ना बोलता फरक दादा, तुम्ही फक्त
काय नोट लिहा, जाऊ द्या ना.
फक्त वखरले चालू ठेव.
बरं 69 ले.
65,000 द्या, जाऊ द्या.
अरे त्या मागे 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 मी त्याचे 3,000 घालते ना, जाऊ दे बा, त्याचे म्हणतात त्या नाहीच म्हणत तेवढं ना.
बरं काय बोलता
सांगा जाऊ दे ना, काय
होय.
तुम्ही ना 80 दाडेल दुसऱ्याला खावारशात.
हा जाऊ दे, ते माग त्याला नाही रे.
हा 80 दाडेल दुसऱ्याला खावारशात. बरं
अर्धा पैसा भेटते ना शनिवारी, अर्धा म्हणणार
पैसा फक्त रोख पाहिजे.
आयसा रोख नाही, मोकळं बोलेल वखरले चालू कर दे, जुपी देतो दोन चार उलटा
मोकळं बोलेल सांगितलं मी तुमले. आठे नका द्या, घर द्या लगेच चुपीला आठे चाक बांधू शकतो, काही विषय नाही.
टाकले जाऊ दे वखरले.
हा
खानदेश
दादा बेलश आई 2-4 दिवस लाईन लावा लागस. मोकळा बोलस मी नाही मालिकावना तरी चाली.
आयला बरोबर मी काय बोलत नाही.
हा तुला माहिती आहे चांगलं.
तुमले 2-3 दिवस एखादे वकारले पुढे माणूस ठेवणार पडे 2 दिवस.
हा हा बस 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 असा माणूस पाहिजे आपल्याला.
हा मग असं हा
याला म्हणताय निकालीन काटान कुस्ती, कुस्तीच होणार आहे आता. हा
जेवढे बोट धरेल तेवढे रुपये व्यवहारच करा मग आता.
जाऊ दे.
तुमचे 65 आणि माझे 69. नाही नाही 65. 2 मिनिटं ऐकून घ्या, फक्त बवणीचा टाइम आहे. बवणीच टायमाला गिरेक वापस नाही.
व्यवहार तोडायचा नाही म्हटलं करा व्यवहार.
हा द्या हातावर हात द्या.
ते कुठं काय म्हणते 70 म्हणते, फक्त द्या हो.
बोल तू आधी. जाऊ दे रे, बोल का एक नाही मी नाही बोलत, तू बोल, तू बोल, तू घेणार पैसा भराल तू नसेल ते बाल वाढवाल काय
थोडा इकडे आणा तुम्ही हात.
नाही हो, अरे बाप 65 केले ना तुम्ही.
शे.
2 मिनिटं ऐका, माझं एक ऐकता का?
2 मिनिटं
बरं मी काय म्हणतो भाऊ, मी विनंती करून सांगतो. हे बघा, ही नोट तुमची आहे. तुमची नोट झाल्यावर कोणी जाणार आहे. तुम्ही फक्त तुमचं शिजलेलं आहे.
जाऊ दे ना, ते ना ते दे ना टोकन वाढ.
तुम्ही बी 1000 2000 साठी ना यावर सोडू नका.
2 मिनिटं ऐकून घ्या. मध्यशी माणसाला मी बोललो का? बोललो काही मध्यशी माणसाला मी?
नाही
देऊ का? 2 मिनिटं
पाय रे.
वासर पा वासर.
आता लिहा रे पुढे.
नाही
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे.
अरे काका जाऊ देऊ का? जाऊ दे काका, मारतात 61,000.
नाही तसं बोलू नको, तसं बोलू नको.
जाय अजून टोकन वाढवले, जाय जाऊ दे टोकन वाढवले, चल.
गोरा राहणार नाहीत. हा गोरा राहणार नाहीत.
अबो देना आते मग
गोरा चाल तडे उभा कर.
जाऊ दे 62 जाऊ दे.
लिहू का दुसरी नोट? 62 नाही, तेच ना 65 व्हायले.
नाही नोट जाऊ दे मग.
2 मिनिटं ऐकले. लिहू का नोट दुसरी?
हा जाऊ देऊ कोणी आजच्या माणसे आहेत ना, ते तर टोकन वाढायला सामनेवाला वाढायला अंक काय पाहिजे बोलली.
घेऊ नोट वापस. पाहिजे का तुम्हाला?
इकडे आओ, इकडे या, इकडे आओ, इकडे या दादा.
अरे जाऊ दे ना ते मोडना दांगडो मोरा
तुम्ही बी लई नोट नाही वापस द्यावाली, पहिली नोट
बस जा ते
असं आहे का?
इकडे आओ.
बरं इकडे
कुठे आहे ते?
मार तू थाप बिंदास, काही नको थाप मारा ते.
बरं आता मी 69 सांगितले, यांनी 62 63 सांगितले.
तू थाप मार भाऊ.
पुढे या दादा,
तू आता एक शेबात सांगितले.
62ले सांगते ना काय पाहिजे आधी.
दादा पुढे या. हो कोण आहे येणारा?
त्या बिचारा काही बोली नाही राहणार. आपण पैसा देणार कसा, जीवर तेल देणार आपले काही बोलायला लागत नाही.
नाही आपलाच येते.
बरं ठीक आहे, 2 मिनिटं सांगे. मनुष्य बाजार काम व्यवहार होईल कमी जास्त. रोख पैसा देशात का?
रोख नाहीत पैसा, अर्धाच पैसे भेटतील का भाऊ? जुपानी बोली सोमवारी पुरा पैसा द्या म्हणून काय करत बोल.
जुपानी बोली, जुपानी बोली. काय सांगा तुला, अजून बेल आहे अजून सांगे.
हा पण मग निसत थोडाफार तर चालायला पाहिजे ना त्या.
2 मिनिटं ऐकले. अरे चाक बांधी जुपी देस.
चालतील का भाऊ?
इकडे या, पुढे या दादा.
ते काय नाही का जंजीर बाहेर नको म्हणत
या
2
नको पडत
चाक बांध.
मिनिटं ऐकून घ्या.
काय स्वरूपी आपले तोंड तोंड पडणार ते त्यांच्या बोली
तुम्ही काय बोलले?
8 दिवस लागेल मी.
हा, लाईन.
हा.
इथं तुम्हाला झुपून देईल मी गाड्याला चाक बांधून. तुम्हाला 2-4 8 दिवस लाईन लावा लागत तेव्हा वखराला चालता.
नंतर रड नको.
आपण लबाड बोलून पैसे नाही कमवत दादा.
बोली मोकळी हो. तुमले सोमवारी पैसे देणार पडतील डायरेक्ट.
आम्ही बी त्यांना पण गोरा ना ते लई लावून
हा, इथं झुपून दिले तुम्हाला सोमवारी पैसे द्यावे लागतील.
तू म्हणजे कैलास भाऊ होता.
हो.
हा हा, करा यावर मग.
मान्य आहे? हा, बरं 2 कमी 70 ला
जाऊ दे, आधी मी सांगेल दे होय, जाऊ दे मग. सोमवारी पैसे भेट जातील. आज काही 10 एक 20,000 देतील त्या.
आज 30,000 दि राहणार, ते अर्धा दि राहणार.
नाही नाही नाही, आज नाही, 10,000 देतो सोमवारी, 1 रुपया ठेवू नका.
दिदी फोन पे
ते म्हणता 10-20 हजार आज देतो, सोमवार फक्त पैशांचा विषय व्यवहार होणार आहे.
आता येतो, बाकी सोमवारी देणार. बरोबर.
इथं झुपून द्या, विषय क्लोज.
बरोबर.
नंतर या विषय राहणार नाही बरं.
दादा मी काय म्हणतो,
जुपी आठी झाल्यानंतर सांगतेस मी तुला पहिले सकाळी म्हण नको कालाच म्हणले दिन आज असं हो जाय.
हा, या तर झोप दे आलो तर तू घर ले जाईस. हा. तू घरेर विषय ते विषय
तुमले सांभाळा पडते, तू सामान बोली करा ना आज मोकळं बोलेल.
एवढा एवढा बच्चा साठले काय राहणार हो, एवढा काय
काका आपलं सामन्याला सांगा का
हा ते हा.
नाही नाही.
बे सकाळ तो मला चारदार फोन करी कार कैलास भाऊ तुली देतात काय करस.
हा, या तेर बोलीच घरेर बोलीची
आज मन मोकळं मग सामने बोलेल, डोकाला ताप नको.
घर कसं चालवते बोल.
तुला बैल सांभाळणार पडते. एक बैल चालूच आहे, एकच बैल ना थोडस सांभाळा काम ते.
बरं 67
ते पाय
मी समजा गोष्टीला तयार आहे, तुम्ही तेवढ्यात करून टाका. आता काही ते परत आणणार नाही मी.
देर काका
नाही,
बसले उठले तर
माटीपत यावर माटीपत.
2 मिनिटं. ते म्हणता आम्ही समध्या गोष्टीला तयार आहे, म्हणजे माटी पच्चा व्यवहार आहे.
बरोबर.
हा ते सांगितलं आता कैलास भाऊ.
बरं किती रुपयाला घेता? किती कला दादा कवडाले?
बोल ना, तुला सांगाल ना रे. सदुसटले
67ले
सदुसष्ट.
वास.
बासटले हो बाबा जाय.
या
65ला मागून 62 वर आले, माती पच्चा व्यवहार आहे. बरं 65ले
नाही नाही
हे 500 वर ठेवा,
अरे ते बाय भाऊ.
नाही, 500 वाढव नाही होतो.
हे 500 वर ठेवा आणि मारा कर मारा.
हो काका, किती बी बोललो तर थोडं आहे.
हा बर बर बोला बोला बोला.
अरे मी
नाही, आता बोलू नको.
हा घ्या
2 मिनिटं ऐका ना खरे.
नाही नाही, मी
अरे ऐका,
सीधा आतले
अरे मी माती मोल नाही नाही, माती मोल बैल घेऊन राहिलो मी,
हा पटलं तर हा म्हणा.
हा
परत आणणार नाही.
बरं ऐका ना एक मिनिट, मी बोलतो काय
जाऊ दे.
ऐकत जायचं.
आहे.
कवडाले
जा या 500 वर जा.
हा, 500 वर सांगितले
जाऊ
जाऊ दे, जा तो
मातीपत 62,500.
चला मारा.
65 नको मला, 65 नको.
जाऊ दे.
पुढे घे.
शेट झाला व्यवहार.
दादा फक्त 62,500 ला दिलेले.
बरोबर.
62,500.
आपण 65,000चा व्यवहार केला, 62,500चा केला, माती पच्चा केलेला आहे.
500 गेला. बरोबर बरोबर बरोबर.
हा या इकडे मालक, हो मालक.
तर मित्रांनो या जोडीचा व्यवहार झालेला आहे 62,500 मध्ये.
हे काय
काय नाव आहे आपलं?
बैल बैल सरळ करा.
वीरेंद्र राठोड श्यामवाडी.
ए बैल सरळ करणार आहे पुढे.
वीरेंद्र राठोड,
वीरेंद्र राठोड श्यामवाडी. श्यामवाडी.
श्यामवाडीची आहे का? बरं.
बरं मित्रांनो,
कसा झाला शेठ व्यवहार हा?
दादा तुमचं नाव काय?
वीरेंद्र राठोड, वीरेंद्र मांगू राठोड श्यामवाडी.
पूर्ण नाव सांगा ना. वीरेंद्र मांगू राठोड श्यामवाडी यांना बैल दिले 62,500 मातीपत व्यवहार.
राठोड राठोड श्यामवाडी. 500 असं आहे का? बरोबर.
हा 65 ला नाही दिले, 62,500 ला दिले. आता किती देताय दादा?
12,000.
नाही 12,000 नका द्या, 22.5 द्या.
नाही नाही
बरं ठीक आहे, वरचे 12,500 रुपये देत आहे, बाकीचे सोमवारच्या दिवशी देणारे.
बरं.
बैल मातीपत दिलेले, 2,500 कमी केले, पण नो टेन्शन नो प्रॉब्लेम.
बरं. नो, बरोबर.
बैल चालतील पण 2-4 दिवस वळण लावावं लागेल.
बरोबर.
खरं बोललेलं हे चांगलं असतं.
चांगलं असतं, खरी गोष्ट आहे.
जा या
तर
बांधा दे जाऊ.
बांधून.
मित्रांनो, व्यवहार झालेला आहे, बघू शकता तुम्ही जोड वगैरे.